हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमची सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories मध्ये. तर आज आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यांनी मला एक प्रश्न विचारला की मॅडम पिठी कशी बनवायची, मोदक चाळणला चिटकतात किंवा बरेच काय काय प्रश्न होते. मी प्रत्येकाला उत्तरं दिले आहेत बऱ्यापैकी, तरीसुद्धा मी आज तुमच्यासाठी स्पेशल एक व्हिडिओ घेऊन येते आहे, जो की स्पेशली तुम्हाला आता येणाऱ्या आज तर संकष्टी आहेच, पण आता येणाऱ्या माघी गणपतीसाठी उपयोगी पडेल. पीठ कसं बनवायचं आणि प्रमाण काय घ्यायचं, इत्थंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. आणि मला बऱ्याच जणांनी त्या दिवशी विचारलं होतं की हे सर्व काय आहे, हे कसले मेडल्स आहेत. तर हे आमच्या आहोंचे रनिंग ग्रुपमधनं आलेले मॅरेथॉनचे मेडल्स आहेत. असे अजून बरेच आहेत, हे एवढेच आम्ही इथे लावू शकलो आहे. तर हे त्यांचे मेडल्स आहेत. तर बघूया आपण की आता मी कोणतं गूळ वापरणार आहे. पहिले तर मी आता शॉपिंगला जाते आहे. शॉपिंगला म्हणजे मी तुम्हाला तिकडे दाखवेन की मी कोणतं गूळ खरेदी करते. आणि त्याबरोबरीने आपल्याला अजून एक पीठ इथे छान मिळतं रेडीमेड, तेही अगदी डोळे झाकून तुम्ही मोदक करू शकता, पण ते महाग पडतं म्हणून मी आजकाल आणत नाही. तर मी तुम्हाला तेही दाखवते. चला तर मग आधी आपण जाऊया RK बाजारमध्ये. तिकडनं आलो की मग मी किचनमध्ये प्रमाण वगैरे सगळं तुम्हाला दाखवून पुन्हा एकदा हाताने पारी करून कसे मोदक बनवता येतील होणार आहे. चला तर मग. काय साहेब, कुठची तयारी? हा
मोदकाचं सामान आणायचं.
हां, मग आता कुठे जायचं आपल्याला?
RK बाजार.
ओके, चलो.
दोन पॅकेट घे, 2 किलो घे.
1 किलो.
हा 1 किलोचा आहे, 2 पॅकेट घे. नारळाची कॉस्ट सांग.
35 रुपये.
35 रुपये हा. आणि तो तिकडचं 40. हा 40. ये नारियल अगस्त महीना में मैं कितने में लेके जाती थी? 22 रुपया. मैंने कितना लिया पता है? कम से कम किती घेतले परेश आपण? 100 के ऊपर ही लिया मैंने 22 रुपये से, और अभी इसका कॉस्ट है 35 रुपया. तर आज मी तुम्हाला पहिले दाखवते की आपल्याला मोदकासाठी लागणारी पिठी कशी करायची. तर खूप लोकांचा प्रश्न होता की तुम्ही कोणते पीठ वापरता वगैरे. तर आता मी तुम्हाला इथे दाखवते. इथे बघा, 2 वाट्या साधा तांदूळ आहे, म्हणजे हा वाडा कोलम आहे. तुम्ही याच्याऐवजी रेशनचं घेतला तरीही चालतो किंवा असं गावाकडनं वगैरे आलेला असेल तोही चालतो. पण त्याच्यामध्ये 1 वाटी आंबेमोहर किंवा बासमती घ्यायचा आणि 1 वाटी इंद्रायणी घ्यायचा. हे म्हणजे या 2 वाट्या आणि हे 1-1 वाटी असं सगळं व्यवस्थित मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि धुवून झाल्यावर अशा स्वच्छ धुवून झाला की अशा प्रकारच्या चाळणीमध्ये हा निथळत ठेवायचा आणि जवळजवळ एखाद तासभर तरी पाणी निथळून द्यायचं पूर्ण. त्यानंतर फॅन खाली एका कापडावर छान असा पसरवून ठेवायचा, उन्हात वाळवायचा नाही. एक साधारण 2 दिवस लागतात ह्याला वाळायला. तो वाळल्यानंतर जेव्हा आपण दळण घेऊन जातो चक्कीवाल्याकडे, त्याला सांगायचं की तांदळावरच टाक, तरच तो पीठ छान येतं त्याचं आणि मोदक आपले सुबक बनतात. तर ही आपली पिठीची माहिती होती. आता माझ्याकडे ऑलरेडी 10-1 किलो पीठ बनवलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला फक्त वाट्यांनी प्रमाण दाखवलं आहे. आता तुम्ही जेव्हा मी तुम्हाला नेक्स्ट टाईम जेव्हा पीठ बनवेन तेव्हा मी प्रॉपर एकदा दाखवेन, पण तोपर्यंत तुम्ही हे प्रमाण लक्षात ठेवा की 2 वाट्या साधा तांदूळ, 1 वाटी आंबेमोहर किंवा बासमती आणि 1 वाटी इंद्रायणी, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर आता आपण इथे कोमट दुधामध्ये केशर घालून घेऊया.
केशराचं दूध तयार होईपर्यंत आता आपण एका साईडला पीठही भिजवून घ्यायचं आहे. ही केशर मी स्पेशली बाहेरगावाहून मागवते. तुम्ही बघू शकाल, अगदी चांगल्या क्वालिटीची केशर आहे. मागच्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता मी इथे तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. 2 पेले पाणी घेतल्यावर 2 पेलेच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. आता याच्यात आधी मी तूप घालून घेते, 1 ते 1.5 छोटा चमचा. चवीपुरता मीठ आणि थोडीशी साखर. यात दूधही घातलेलं चालतं. दूध घातल्याने थोडेसे मोदक पांढरे व्हायला मदत होते. आणि अजून एक उपाय म्हणजे अगदीच तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडासा साबुदाणाही घालू शकता दळायला देताना. तोही सेम धुवून तांदळाबरोबर वाळवायचा आणि नंतर तो दळायला द्यायचा, पण अगदी छोटी वाटी. तर हे मी 2 पेले पीठ घेतले चाळून. नेहमी पीठ चाळूनच घ्यायचं हे लक्षात ठेवा. आणि कितीही ऑर्डर असली तरी एक गोष्ट लक्षात ठेवायचं की आपण घरातून करतोय तर आपल्याकडे मशिनरी वगैरे नाही आहेत, आपण हातानेच करणार आहोत. त्यामुळे अगदी 2 ते 3 पेल्याच्या वर पीठ कधीही भिजवायचं नाही. लागेल तसं तसं 2-2 3-3 पेल्याचंच पीठ भिजवायचं. थोडा गॅस कमी करून लाटण्याने हे पटापट हलवून घ्यायचे. आता इथे सर्व पीठ एकसारखं झाल्यानंतर थोडासा कालथ्याचा वापर करून घ्यायचा.
सर्व पीठ काढून झाल्यानंतर याच्यावर झाकणही घालतात, पण मी हल्ली झाकण घालणं बंद केलं आहे, कारण मी बघितलं आहे झाकण घालून उगाचच आपला वेळ घालवून आणि आपल्याला अंदाज नाही येत. या हिशोबाने जर तुम्ही करताय ना तर मोदक खरंच चांगले होतात, अजिबात ते खराब होत नाही. हे सर्व पीठ काढून घ्यायचं एका परातीमध्ये. सगळं पीठ काढून झाल्यावर कढईमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आणि सगळी कढई व्यवस्थित भिजेल असं पाणी फिरवून ठेवून द्यायचं बाजूला. आपल्याला ह्याच पाण्याचा वापर करायचा आहे. आता आधी महत्त्वाचं काम म्हणजे या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी स्टीलचा पेला किंवा तांब्याचा वापर करायचा आणि गरम असतानाच सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या. पीठही जरा कोमट होऊन जातं आणि व्यवस्थित गाठी मोडल्या जातात. अजूनही गरमच आहे, मी अजून एकदा पेल्यानेच करून घेते. असं कालथ्याच्या साहाय्याने पण सर्व पीठ काढून घ्यायचं. आणि सर्व कढई मात्र क्लीन करून घ्यायची. असं केल्याने आपलं कोणतीही वस्तू वाया जात नाही. सर्व छान कढई क्लीन झाल्यानंतर याच पाण्याने आपल्याला पीठ थोडंसं सारखं करून घ्यायचं आहे. जितकं जमेल तेवढी मी कढई क्लीन करून घेतली.
आणि आता याच पाण्याचा आपण वापर करूया आणि सर्व पीठ सारखं करून घेऊया. हे पहा, मी परात पण क्लीन केली. थोडंसं ह्यात पाणी जास्त वाटलं तर मी वरच्यावर हलक्याच हाताने पाणी काढून घेते आणि जे खाली पिठासकट राहिलेलं पाणी आहे त्यामध्ये आपण हा गोळा भिजत घालायचा आहे. भिजत म्हणजे एक जस्ट तो या पिठामध्ये छान फुलतो, पाण्यामध्ये सॉरी. ते सगळं पाणी ते ॲब्झॉर्ब करून घेतं आणि आपलं पीठ छान फुलतं. याला झाकून एक 10 ते 15 मिनटं ठेवायचं. तोपर्यंत आपलं सारण वगैरे जे काय करायचं ते करून घ्यायचं. आता माझ्याकडे सारण रेडी आहे. मी त्याचे गोळे करून फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. 15 मिनिटांनी थोडं थोडं पीठ काढून घ्यायचं. सगळं पीठ एकदम घ्यायचं नाही. बाकी उरलेलं पीठ नेहमी झाकून ठेवायचं. शक्य असेल तर मोदक करतानाही एखादं कापड घेऊन ठेवायचं जवळ, म्हणजे जे आपण गोळे केलेले असतात ते सुकत नाहीत. तुमचा स्पीड काय आहे मोदकाचा? मला 15 मिनिटात 11 मोदक होतात. प्रत्येकाने जरा आपला स्पीड सांगा काय आहे. आणि मी ज्या पद्धतीने मोदक करते, तुम्ही जर असे केलेत तर खरंच तुमचंही 11 मोदकाला 15 मिनटं लागतील हे मी नक्कीच सांगू शकते. बरेच जणांनी मला क्लासबद्दल विचारलं, तुम्ही क्लास घ्याल का मोदकाचा? पण तुम्ही जर व्यवस्थित हा व्हिडिओ बघितलात तर मला वाटत नाही तुम्हाला क्लास करायची काहीच गरज आहे. आता पारी कशी करता येईल आपल्याला ते मी तुम्हाला दाखवते. नीट बघून घ्या. हात पहिले क्लीन करून घ्यायचे, कुठेही पीठ लागलेलं नको आहे हाताला. पाण्याचं नेहमी एक मोठं भांडं आपल्या जवळ ठेवायचं, जेणेकरून आपले हात आपल्याला वाटलं की पीठ लागले तर लगेच हात बुडवून स्वच्छ करून घ्यायचे, म्हणजे आपले मोदक व्यवस्थित होतात. तेल आणि पाण्याचं हात घ्यायचं. तेल खूप वापरायचं नाही, शक्यतो पाणीच वापरायचं. आता हा आपला पेढ्यासारखा आकार करून झालेला आहे. तर चिमटीने ह्याचे कॉर्नर प्रेस करून घ्यायचे.
हे पहा, आता याचा असा आकार झाला. आता अंगठ्याच्या साहाय्याने आपण पूर्ण पारी करून घेणार आहोत. शेवट शेवट प्रेस करत जायचं. हे पहा, किती इझी आहे. मोदकाची उकड आणि पिठाची पारी जमली की मोदक आपला 70% झाला असं मला वाटतं. आता थोडंसं असं हातावर घेऊन प्रेस करून घेतलं तर ह्याचा छान एकसारखा आकार होतो आणि व्यवस्थित पातळ होते पारी. थोडा हातावर घेऊन बेस करून घ्यायचा. हे पहा, आपली छान पारी तयार आहे. ही अशी 3 बोटांनी चिमट करून शेवटपर्यंत पाकळी करायची आणि पॉसिबल असेल तेवढ्या जवळजवळ पाकळ्या करायच्या. तुम्ही पीठ भिजवून घ्या आणि माझ्या बरोबरीने करायला घ्या, म्हणजे व्हिडिओ बघता बघता करा, नक्की तुम्हाला सर्वांना जमेल. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे RK बाजारमध्ये पीठ नव्हतं तिकडे, यावेळेस त्यांच्याकडे स्टॉकमध्ये नव्हतं म्हणून मी तुम्हाला दाखवू शकले नाही. गूळ तुम्ही बघितला, मी काजलचा गूळ वापरते. हे पहा, अंगठा आणि मधल्या बोटाच्या साहाय्याने सगळा एक्स्ट्रा पीठ काढून घेते. अजिबात एक्स्ट्रा पीठ ठेवायचं नाही, नाहीतर अगदी ते पीठ पीठ खाल्ल्यासारखं वाटतंय. अजूनही पीठ निघतंय बघा.
आपला मोदक तयार झाला आहे. अजून एक करून दाखवते. नारळाचे भाव अगदी डबल झालेत. म्हणजे मी 22 रुपयाला जो नारळ घेतला होता गणपतीमध्ये तो आता 35 ते 40 रुपयाला मिळतोय. अशा केसमध्ये मोदक विकणाऱ्यांनी काय करावं? भाव वाढवले की लोकांच्या कपाळाला आठ्या पडतात, पण आम्हालाही एवढा एक्स्ट्रा पैसा देऊन नारळ घ्यावं लागतंय. 40 ग्रॅम आतलं सारण घ्यायचं आहे आणि वरचा गोळा 35 ग्रॅमचा, म्हणजे तो काढून वगैरे सगळं बरोबर 70 ग्रॅमचा एक मोदक बनतो. बघा कसा वाटतोय मोदक. आता आपण याला केशर लावून घेऊया. केशरच्या दोन दोन काड्या तरी आपण मोदकाला लावायच्या उकडायच्या आधी. असे आपले मोदक तयार आहेत. आता मी इकडे एक शेंग बनवून दाखवते. आम्ही याला शेंग किंवा करंजी किंवा नेवरी म्हणतात. तुम्ही काय म्हणता ते नक्की कळवा, कोणत्या प्रांतात काय म्हटलं जातं. शेंगा ॲक्च्युली छोट्या करायच्या असतात, पण माझ्याकडे हे शेवटचं उरलेलं पीठ होतं त्याचं मी तुम्हाला दाखवते.
अशी ही चिमटी घ्यायची असते आणि ती खालून दुमडायची. मोदक एकटा करू नये असं म्हणतात. मोदकाची बहीण शेंग म्हणून हिला सोबतीला केली जाते. तर अशी आपली ही शेंगही रेडी आहे. आता आपण मोदक उकडून घेऊया. मोदक उकडताना लक्षात ठेवा की हे जे भांडं आहे त्याला पहिले तूप लावून घ्यायचं. आयदर हाताने लावा किंवा ब्रशच्या सहाय्याने लावा. हे भांडं मला माझ्या भावजईने बड्डेला गिफ्ट केलं होतं. याच्यात एकावर एक अशी ही 3 भांडी आहेत. तर यामध्ये जवळजवळ 33 ते 36 मोदक बनतात एका वेळेला. हे भांडं मला लहान पडत होतं, तर तिनेच मला भाऊबीजेला अजून एक मोठं भांडं दिलं, ज्याच्यात ॲट अ टाईम 75 मोदक बनतात, जे माझ्या मोठ्या ऑर्डर असल्या की मी काढते. केशर लावले तर किती सुंदर दिसत आहेत मोदक. आता तुम्हाला मी अजून एक ट्रिक दाखवते. याच्यावर हलकंसं अगदी एक एक दोन दोन थेंब तूप सोडायचं वाफवतानाच, जेणेकरून आजूबाजूला मोदक चिटकत नाही आणि त्याला एक छान तुपाचा मंद असा छान सुवास येतो, प्लस एक चमक येते मोदकाला.
हे पहा, आता आपले मोदक उकडून झालेले आहेत. तर हे लगेचच बाजूला काढून ठेवायचे, नाहीतर ते पानचट होतात. माझ्याकडे हा छोटासा कालथा आहे, ज्याने मोदक अगदी छान निघतात. या कालथ्याच्या साहाय्याने मी नेहमी मोदक काढते आणि ते खरंच इतके छान निघतात. हा बॉक्स 1500 mlचा आहे. याच्यामध्ये 10 ते 12 मोदक व्यवस्थित जातात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. आजचे मोदक आवडले का तेही कळवा. मागच्या मोदकाच्या व्हिडिओला मला भरभरून प्रतिसाद मिळाला. तर गाईज, कसे वाटले तुम्हाला आजचे मोदक, आवडले का? तर मला नक्की कळवा. आणि तुम्हाला माहिती पूर्ण वाटते आहे का, नसेल तर अजून तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला नक्की कळवा. मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन. दुसरी गोष्ट, मी पॅकिंग करताना खरं तर सीझन असेल त्यावेळेला मी केळीचं पान ठेवते. तर हे तुम्हाला मी ज्यावेळेस आपले गणपतीच्या वेळेस ऑर्डर्स असेल तेव्हा पॅकिंग कसं करते तेही मी दाखवेन. तर खाली केळीचं पान ठेवलं की आपला मोदक अगदी व्यवस्थित जातो. आणि अजून एक गोष्ट आहे की मी फ्रोझन मोदक पण देते. तर ते मोदक मी कसे सेव्ह करते, कसे मी वाचवते, त्याच्यानंतर एक महिना पण तुम्ही एक महिनाभर ते कसे वापरू शकता, ह्याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही आत्ता माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मला भरभरून अगदी लाईक शेअर आल्यानंतर मी तुम्हाला ते दाखवू शकेन, कारण की मी त्यावर खूप मेहनत करून रिसर्च केलेला आहे की कसं आपण मोदक साठवून ठेवू शकतो आणि एक महिनाभर तो टिकू शकतो. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की आम्ही 2500 मोदक केले, तर 2500 मोदक 1-2 दिवसात करणं शक्य नाही आहे. त्याला कमीत कमी मला 15 दिवस लागले. तर आणि कारण आम्ही करायला फक्त 3 जणी होतो, 15 दिवस लागले. पण मला अजूनही त्याच्यावर काम करायचं आहे. तर मला 3 ते 4 वर्ष लागले की हा मोदक आपण कसा छानपैकी लोकांपर्यंत पोचवू शकतो. तर तुम्हाला जर वाटत असेल की मी ही पण माहिती द्यावी, तर तुम्ही नक्की आधी माझे व्हिडिओ शेअर करा. मला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आले तर मी तुमच्याशी हे मी शेअर करू शकेन. कारण की शेवटी म्हणतात ना, से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. जर मी आत्ता तुम्हाला हे सर्व सांगितलं तर मी काय कसं करू शकते, कारण की आजूबाजूला सगळेच बघतायत. पण ह्याच्यावर मी खरंच खूप मेहनत केलेली आहे. पण एक ना एक दिवस मी नक्की तुम्हाला सांगेन की मी कसं करते ते. त्याच्यासाठी मला माझं पूर्ण जे माझं काम आत्ता मी जे करते, मेहनत करते, ते पूर्णत्वाला आलं की मी नक्की तुमच्यासाठी तो व्हिडिओ पण नक्की बनवेन. धन्यवाद.